प्रथम बॅटिंग करत असताना मोठ्या संघांविरुद्ध तुम्ही भक्कम धावसंख्या उभारली नाही तर आव्हान जे उभं राहतं ते तुटपुंज आव्हान उभं राहतं. हैदराबाद विरुद्ध चेन्नईच्या सामन्यामध्ये आपल्याला हेच नेमकं बघायला मिळालं. पहिली बॅटिंग करत असताना हैदराबादच्या फलंदाजांना सूर गवसला नाही. रिधिमान साहाचा एक सन्माननीय अपवाद सोडला की ज्यांनी अर्धशतक केलं नाही पण बॅटिंग चांगली केली, नाही तर 15, 17, 18 असे स्कोर करून तुम्ही मोठा धावफलक उभारू शकत नाही. आणि त्यातनंही ड्वेन ब्रावोनी अत्यंत मोलाची विकेट म्हणजे केन विल्यमसनला आऊट काढलं आणि ते सुद्धा लवकर. तो धक्का हैदराबादच्या संघाला पचवता आला नाही. संघातल्या तरुण खेळाडूंनी भरभक्कम बॅटिंग केली नाही आणि त्यामुळे 134 धावाच त्यांना उभारता आल्या. हे मान्य करायला लागेल की चेन्नई संघाच्या जोश हॅसलवूड, ब्रावो आणि रवींद्र जडेजांनी सुंदर Bowling केली आणि त्यांनी हा धावफलक रोखून धरला. 134 धावांचा जो काही धावफलक होता तो चेन्नईला भीती दाखवणारा अजिबातच नव्हता. त्यातनं नेहमीप्रमाणे ऋतुराज गायकवाड आणि फाफ डुप्लेसीनी सुंदर सुरुवात ही चेन्नईला करून दिली. ऋतुराज इतकी छान बॅटिंग करतोय, जरा मोठा फटका मारण्याची त्यांनी घाई केली नाही तर त्याचा अजून एक अर्धशतक आपल्याला बघायला मिळालं असतं. पण मला वाटतं 40 का 45 रन्स, 44 का 45 रन्स करताना त्यांनी जे फटके मारले त्याच्यामध्ये जी सहजता होती ती वाखाणण्याजोगी होती. फाफ डुप्लेसीनी अनुभव बरोबर योग्य वेळी पणाला लावलेला आहे आणि तो अशी बॅटिंग करतो की ज्याच्यामध्ये रिस्क मिनिमम असते आणि तरीही त्याच्या नावावरती धावा या जमा होत जातात. या दोघांनी चांगली सुरुवात करून दिल्यानंतर वाटलं होतं की चेन्नईचा विजय हा अगदी सोपा होईल, परंतु त्यावेळेला रशीद खाननी एक विकेट काढली आणि त्याच्याबरोबर जेसन होल्डरनी पाठोपाठ 3 फलंदाजांना बाद केलं. स्थिरावलेला ऋतुराज गायकवाड बाद झाला, त्याच्या पाठोपाठ फाफ डुप्लेसी बाद झाला, सुरेश रैना बाद झाला, मोईन अली बाद झाला आणि त्याच्यानंतर थोडीशी हलचल ही त्या सामन्यामध्ये निर्माण झालेली होती. परंतु परत सांगतो, धाव फलक आव्हान हे एवढं मोठं नव्हतं की चेन्नईच्या अनुभवी फलंदाजांना त्याची भीती वाटावी. अंबाती रायडूंनी अगदी योग्य वेळी 2 मोठे फटके मारले आणि जो ताबा सुटला असं वाटत होतं तो परत ताब्यात आणला. मी एवढंच म्हणेन की महेंद्रसिंग धोनीला मला वाटतं अगदी बॅटिंगला आल्यानंतर जेसन रॉयने एक अवघड झेल पकडण्याचं सोडलं आणि त्याचा कदाचित थोडासा परिणाम या सामन्यावरती झालेला असावा. चेन्नईला हा सामना जिंकता आला नसता असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे, पण कदाचित हा सामना अजून किंचित रंगला असता. इव्हन अदरवाईज अगदी शेवटच्या ओव्हरच्या शेवटच्या काही बॉलमध्ये हा सामना झाला आणि शेवटी महेंद्रसिंग धोनीनी त्याची ट्रेडमार्क लांबच्या लांब समोर सिक्सर मारून हा सामना संपवला. आणि मित्रांनो, मैत्रिणींनो, लक्षात घ्या, प्ले ऑफमध्ये पाऊल ठेवणारा चेन्नई हा पहिला संघ ठरलेला आहे.
दरवेळेला 2008 सालापासून मी बघतोय इतकं कामगिरीत सातत्य आहे चेन्नईच्या की समोरच्यांनी अक्षरशः तोंडात बोटं घालावी. ह्या स्पर्धेमध्ये सुद्धा पूर्वार्ध असू देत उत्तरार्ध असू देत, चेन्नईनी आपली विजयाची लय ही सोडलेली नाहीये. दरवेळेला अडचणीतनं ते मार्ग काढतात, सुंदर खेळ एकत्रित मिळून करतात आणि बरोबर विजय मिळवतात. आता 18 गुणांसह ते प्लेऑफमध्ये आलेले आहेत. अजून एखादी मॅच जिंकली तर मला वाटतं ते पहिल्या दोन नंबर जो ते पहिल्या दोघांमध्ये जो त्यांचा नंबर आहे ज्याला महत्त्व आहे प्लेऑफमध्ये, कारण तुम्हाला एक नाही तर दोन सामन्यांची संधी मिळते. ह्या सगळ्याचा जर का विचार केला तर धोनी आणि त्याचे सहकारी योग्य वेळेला योग्य कामगिरी करतायत आणि करत आलेले आहेत हे मान्य करावं लागेल. आता आपण शुक्रवारच्या सामन्याकडे वळूयात. शुक्रवारी कलकत्ता विरुद्ध पंजाब असा सामना होणार आहे. पंजाबमध्ये मला असं वाटतं की पंजाब या प्रांतामध्येच आत्ता ज्या काही घडामोडी चालल्या आहेत, नाट्यमय घडामोडी, त्याचा तर परिणाम यांच्या संघाच्या कामगिरीवरती होत नाही. मजाक सोडून द्या, परंतु पंजाब संघानं किती सामने हे विजय टप्प्यात दिसायला लागल्यानंतर गमावलेत ह्याचा जर का विचार केला तर त्यांना अडचणीत कुणी आणलं तर त्यांनी स्वतःलाच अडचणीत आणलेलं आहे. कलकत्ता नाईट रायडर्सनी काही सामने जिंकून हलचल निर्माण केलेली आहे आणि प्लेऑफमध्ये जाण्यासाठीची त्यांची धडपडी कायम ठेवलेली आहे. ह्या सगळ्याकडे नजर टाकल्यानंतर हे कळतं की पंजाब विरुद्ध कलकत्ता सामन्यामध्ये कलकत्त्याला हा सामना जास्त मोलाचा वाटतो, कारण या सामन्यामध्ये त्यांनी जर का विजय मिळवला तर मला वाटतं प्लेऑफमध्ये जाण्याची त्यांची संधी वाढणार आहे. या संघाचा आंद्रे रसेल हा फिट आहे की नाही हे बघायला लागेल. तो एक महत्त्वाचा खेळाडू आहे, Bowling चांगली करतो, काही सामन्यामध्ये त्यांनी अजब Bowling करून पटापट विकेट्स काढल्या आहेत आणि त्याच्या बॅटिंगची ताकद ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त या महाकाय खेळाडूला दुखापतींनी वेळोवेळी सतावलेला आहे. कधी मनगट आहे, कधी लोअर बॅक आहे, कधी हॅमस्ट्रिंग आहे, अशा दुखापती त्याला होत जातात आणि म्हणूनच त्याचं संघ व्यवस्थापन ह्या गोष्टीकडे भयचकित नजरेने बघत असतं. म्हणून म्हणतो कलकत्ता विरुद्ध पंजाब सामन्यामध्ये नजर आपण कलकत्त्यावर ठेवूयात, कारण पंजाबनी आपल्याच पायावरती धोंडा पाडून घेऊन पराभव स्वीकारून या स्पर्धेमध्ये प्लेऑफमध्ये जाण्याची त्यांची संधी ही मिनिमम करून ठेवलेली आहे. कलकत्त्याची गोष्ट मात्र उलटी आहे, जर का त्यांनी पंजाबला मारलं तर त्यांची मात्र संधी वाढणार आहे.